स्वामी भक्तांनो, आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आपण जीवन जगत असताना कधी सुखाचा अनुभव येत असतो तर कधी दुःखाचा. पण स्वामी भक्तांनो, एक गोष्ट मात्र पूर्ण सत्य आहे आणि ती म्हणजे सुखापेक्षा दुःखाचा अनुभव आपल्याला जास्त येतो. काही लोकांच्या बाबतीत तर सर्वत्र दुःखच दिसते. वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळे प्रश्न, अडीअडचणी, कोणतेही काम नीट होत नाही आणि वैतागून तो देवालाच प्रश्न करतो, हे फक्त माझ्या जीवनात का? हा सगळा त्रास मलाच का? मला जीवनात सुख मिळेल की नाही? मी असं पूर्वजन्मात काय पाप केले की ते आता मला फेडावे लागत आहे? मनाचा संताप होतो, मन दुःखी होते आणि देवावरचा विश्वास उडायला लागतो. परंतु हे फक्त तुमच्याच सोबत घडतं असे नाही, हे प्रत्येक माणसासोबत घडत आहे. फक्त त्याची दाहकता कमी जास्त प्रमाणात असू शकते. त्यामुळे स्वामी भक्तांनो, घाबरून जाऊ नका, धीर सोडू नका. जसे प्रारब्धामध्ये आहे ना, तशा गोष्टी घडत असतात. पण यावर काही उपायही आहेत. आपले जीवन सुखी व्हावे, आनंदी व्हावे यासाठी काही पारमार्थिक गोष्टी करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपल्या पुराणामध्ये अनेक स्तोत्रे, अष्टके, ग्रंथ, पूजा अर्चा, दानधर्म, वेगवेगळे उपाय, वेगवेगळ्या देवतांची उपासना, वेगवेगळे मंत्रजप अशा अनेक गोष्टी आहेत. त्यातून आपल्याला सुखाचा मार्ग सापडू शकतो. आपण आपले दुःख कमी करू शकतो आणि आपण आपले प्रारब्ध बदलू शकतो. यामध्ये अडचण आहे बऱ्याच लोकांना कोणती उपासना करावी, कोणाची काय सेवा करावी, कोणता मंत्र म्हणावा किंवा या सगळ्या गोष्टी माहीत नसतात. प्रारब्ध बदलण्यासाठी कोणती सेवा करावी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, कारण सेवा काय करायची ते कळणार नाही. स्वामी भक्तांनो, प्रारब्ध बदल करण्यासाठी प्रभावी सेवा आहे. संकल्पपूर्वक गायत्री सहस्त्रनाम तुपाची आहुती देऊन त्याचे पठण केले, वाचन केले तर पूर्वकर्म, जन्मांजन्मांतरीचे पाप, शाप, ताप, कर्म, दैन्य, दोष, ग्रहदोष, पूर्वप्रारब्ध सर्व काही दूर होईल. ही सेवा दररोज न चुकता चाळीस दिवस करावी. या सेवेने तुमचे प्रारब्ध नक्कीच बदलेल, यात काही शंका नाही. ही सेवा दररोज न चुकता करावी.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला स्वामींची साथ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.